नमस्कार मंडळी, ऐका बरं. शोलेचा वीरू Dharmendra आज रुग्णालयात लढतोय स्वतःच्या आयुष्यासाठी. एकोणनव्वद वर्षांचे Dharmendra मागच्या बारा दिवसांपासून ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल आहेत. दोन दिवसांपासून त्यांची प्रकृती बिघडल्याचं समोर आलं आणि चाहत्यांच्या डोळ्यांत अश्रू दाटले. सलमान खान, शाहरुख, गोविंदा, अमिषा पटेल सगळेच त्यांच्या भेटीसाठी रुग्णालयात धावले. पण सोशल मीडियावर अचानक Dharmendra यांच्या निधनाची बातमी पसरली आणि सगळेच थरारले. पण मग ईशा देओलने स्पष्ट केलं, माझे वडील सुरक्षित आहेत, प्रकृतीत सुधारणा होत आहे, कृपया आमच्या कुटुंबाला प्रायव्हसी द्या. Dharmendra एक नाव नाही, ती एक भावना आहे. ज्याने चाळीस दिवस सलग दिल्लगी बघून अभिनेता होण्याचं स्वप्न पाहिलं, तोच आज तीनशेहून अधिक चित्रपटांतून अमर झालाय. शोलेचा वीरू असो, चुपके चुपकेचा हसरा प्रेमी असो किंवा सीता और गीतातील दुहेरी भूमिका, प्रत्येक फ्रेममध्ये त्यांनी आपलं हृदय दिलं. Dharmendra यांचं आयुष्य म्हणजे अभिनयाचं मंदिर आणि कर्तृत्वाचा दीप. आणि म्हणूनच आज सगळ्या भारतात एकच प्रार्थना आहे, आमचा वीरू लवकर बरा व्हावा. रुपेरी पडद्यावरचाही मॅन आज आयुष्याच्या रिंगणात उभा आहे, पण Dharmendra कधीच हरत नाही, कारण तो आमच्या हृदयात जिवंत आहे. अशाच भावनिक आणि मनोरंजनाच्या अपडेटसाठी चॅनेल मराठी लाईफस्टाईल हबला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.